पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. पहिल्या षटकानंतर टीमची धावसंख्या सहा या आकड्यावरती. चांगली गोलंदाजी विजय सावंत यांची आपल्याला पाहायला मिळते. दुसऱ्या फेरीतील सामना आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाजीसाठी किरण सावंत आलेत.
मेन अँगल
स्ट्रायकर एंडला पाच धावा पहिल्या षटकामध्ये आल्या. या पहिल्या बॉलवरती डॉट बॉल आलाय. प्रॉपर स्कोरिंग होत नाही. आयोजक कमिटीला विनंती असेल की स्कोरिंग वरती थोडंसं लक्ष द्या.
साईडचा अँगल द्यायचा, बॉल टाकायचा चालू मेन अँगल.
यावेळेस पाच चांगला स्ट्रोक लगावलाय. समोरच्या दिशेत फटका खेळलाय. क्षेत्ररक्षकाच्या आवाक्याच्या बाहेरचा बॉल, बॉल निघून चाललाय सीमारेषा पलीकडे. सहा धावा षटकार, अकरा धावा धावफलकावरती. सूरजच्या बॅटमधून षटकार आलाय.
तुला जर मेन अँगलचा रिप्लाय द्यायचा आहे तर ए,
कमबॅक केलंय किरण यांनी. या, या अगोदरच्या बॉलवरती षटकार आला होता. यावेळेस बॅटच्या टू एंडला बॉल ब्रश केलाय. बॉल बॅटर बीट झालाय.
हा मेन अँगल द्यायचा
डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते.
रिप्लाय द्यायचा का हा रिप्लाय द्यायचा? जर तुला मेन अँगलचा द्यायचा तर एस, बाजू साईड अँगलचा ए एस
साईडला
साईड एस
यावेळेस बिग हिट करण्याचा प्रयत्न, फॉलोथ्रू मध्ये बॉल कॅच कॅरी केलाय.
आउट झाला, मायनस टेन
फलंदाज इथे बाद होताना पाहायला मिळेल. Suraj back to dugout.
मारला तर परत मेन अँगल. फक्त तो मारस तवर आपल्याला साईड अँगल द्यायचा. परत साईडला करून त्याला विकेट बोल्ड करायचं. सूरज गेला, त्याचं नाव द्यायचं.
कोण आलं रे?
टाकलं नाव. तुझी बोट आहेत ना इथे टाक.
अमर आलाय नवीन बॅटर, धाव घेण्याचा प्रयत्न, परंतु शशी यांनी थांबवलंय, कोणती धाव नाहीये. चांगली बॉलिंग आपल्याला पाहायला मिळते. जरी षटकार आला तरी देखील त्यानंतर फलंदाजी करणाऱ्या गोरक्षनाथ स्पोर्ट शिरसे शिरसटवाडी या टीमला मात्र पूर्णपणे थांबवलंय. चांगली बॉलिंग आपल्याला पाहायला मिळते. किरण सावंत यांची संघाची धावसंख्या अकरा या आकड्यावरती. फुलटॉस बॉल, त्यावरती प्रहार करण्याचा प्रयत्न. बॉल चाललाय पाठीमागच्या दिशेमध्ये, जिथे एक सिंगल आले. सिंगलच्या साहाय्याने धावसंख्या बारा या आकड्यावरती जाऊन पोहोचले. बारा धावा धावफलकावरती. दोन ओव्हरचा आतापर्यंत खेळ समाप्त झालाय. बारा धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. चांगली बॉलिंग आपल्याला पाहायला मिळते सावंतवाडी कोंडाईवाडी या टीमची.
टाइम लगेगा.
मोरया स्पोर्ट कोंडाईवाडी हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय.
सोपं आहे, फक्त हात
शेवटचं षटक गोलंदाजीसाठी श्रीकांत सावंत आलेत. श्रीकांत सावंत शेवटचं षटक आपल्याला पाहायला मिळेल. फुलटॉस बॉल, त्याच्यावरती बिग हिट करण्याचा प्रयत्न, समोरच्या दिशेत फटका केलाय. दोन धावा अंकित केल्या जात आहेत. दोन धावेच्या साहाय्याने संघाची धावसंख्या चौदा या आकड्यावरती. चौदा धावा धावफलकावरती. श्रीकांत सावंत गोलंदाजीवरती, एक अनुभवी गोलंदाज या टीमचा. खोलवर टप्प्याचा बॉल, चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. डॉट डिलिव्हरी आल्यानंतर मात्र स्वतःचा आत्मविश्वास वाढलाय. एक स्माईल त्याच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळाली.
यावेळेस पहा खोलात टाकलाय, समोरचे दिशेत क्षेत्ररक्षक आहे तिथे तैनात. एकच धाव या ठिकाणी घेतली जाईल. तीन बॉलचा आतापर्यंत खेळ समाप्त झालाय. पंधरा रन स्कोर कार्ड वरती लागल्या गेल्या. पहिल्या षटकामध्ये विजय यांनी पाच धावा खर्च केल्या. दुसऱ्या षटकामध्ये किरण यांनी सात धावा खर्च केल्या. आतापर्यंत श्रीकांत यांनी तीन बॉलमध्ये तीन धावा खर्च केल्या. इथे एक्स्ट्रा कव्हरला चांगला स्ट्रोक आलाय. क्षेत्ररक्षक दर्जेदार आपल्याला पाहायला मिळते. बॅकअप तिथे होता तोपर्यंत मात्र दोन धावा कंप्लीट केल्या गेल्या. संघाची धावसंख्या सतरा या आकड्यावरती. चार बॉलचा आतापर्यंत खेळ संपलाय. चार बॉलमध्ये श्रीकांत यांनी पाच रन खर्च केल्या. चांगली बॉलिंग आपल्याला पाहायला मिळते. मेरिटवरती ज्या पद्धतीने आपण पाहतोय गोलंदाजी केली जाते टीम सावंतवाडी या संघाच्या माध्यमातून. चला नेक्स्ट मॅचचा आपण टॉस करूयात. योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण विरुद्ध टीम श्री काळामादेवी स्पोर्ट मानेवाडी. दुसऱ्या फेरीतील शेवटची मॅच आपल्याला पाहायला मिळेल. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते टीम मोरिया स्पोर्ट कोंडाईवाडी या टीमच्या माध्यमातून. श्रीकांत सावंत पाच बॉल आतापर्यंत खेळ समाप्त झाला. अठरा धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. शेवटच्या बॉलवरती केलंय आक्रमण. शशी शिरसटच्या बॅट मधून हा आलाय दमदार स्ट्रोक. बॉल सीमारेषा पार, षटकार. शेवट गोड केलाय. सुरुवातीपासून मात्र संत गतीने चालणारी धावसंख्या आता मात्र शेवटच्या बॉलवरती प्रहार करत असताना हा षटकार आलाय. टीमची धावसंख्या चोवीस या आकड्यावरती, पंचवीस धावांचं लक्ष गोरक्षनाथ स्पोर्ट शिरसी या टीमनं उभारलंय. टीम मोरिया स्पोर्ट कोंडाईवाडी या टीमच्या अगेन्स्ट टॉस या ठिकाणी केला जातोय आदरणीय नितीनजी पवार साहेबांच्या माध्यमातून. एका बाजूला टीम योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला पाहायला मिळेल टीम काळम्मा देवी स्पोर्ट मानेवाडी. योद्धा इलेव्हन हा संघ या ठिकाणी टॉस जिंकलाय. टॉस झालेला आहे आणि आपला निर्णय लवकरात लवकर आमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवायचा आहे. टीम योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण.
पंचवीस धावांचं लक्ष. प्रथम बॅटिंग करत असताना टीम गोरक्षनाथ स्पोर्ट शिरसी या शिरसटवाडी या टीमने दिले. टीम मोरिया स्पोर्ट कोंडाईवाडी या टीमला आपण पाहतोय सकाळपासून अगदी मंगरूळ गावचे पैलवान सचिनजी मस्के पाटील दादा यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बत्तीस शिराळा स्पोर्ट असोसिएशन अंतर्गत श्री चिंचेश्वर स्पोर्ट मांगरूळ टीम आयोजित पैलवान सचिन मस्के पाटील दादा चषक दोन हजार पंचवीसचा हा भव्य दिव्य थरार. दुसऱ्या फेरीतील शेवटची मॅच यानंतरची आपल्याला पाहायला मिळेल. एका बाजूला योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण तर दुसऱ्या बाजूला टीम श्री काळम्मादेवी स्पोर्ट मानेवाडी. चला दुसऱ्या डावाला करूया सुरुवात. क्षेत्ररक्षणाची सजावट लवकरात लवकर करून घ्या, विनंती असेल टीम गोरक्षनाथ स्पोर्ट शिरसटवाडी या टीमला. पैलवान सचिनजी मस्के पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पैलवान सचिन मस्के पाटील दादा चषक दोन हजार पंचवीसचा हा भव्य दिव्य थरार. चला शिरसटवाडी टीम आपणाला विनंती असेल, ज्यावेळेस तुम्ही बॅटिंग करत होता त्यावेळेस देखील तुमचा ट्वेल्थ मॅन नव्हता आणि बॉलिंग करत असताना तुम्ही तुमच्या गोलंदाजाची नावं आमच्यापर्यंत पोहोचवायची आहे, प्लीज तुम्हाला विनंती आहे आयोजक कमिटीची. त्याचबरोबर अतिथी मान्यवर आदरणीय अमरजी पवार साहेबांचं शुभागमन या स्पर्धेच्या माध्यमातून होत आहे. पैलवान सचिनजी मस्के पाटील मित्र परिवार आणि श्री चिंचेश्वर स्पोर्ट मांगरूळ या टीमच्या वतीनं अमरजी पवार साहेबांचं सहर्ष सहर्ष असं स्वागत. अठरा बॉल अठरा बॉल मध्ये करायचे आहेत पंचवीस धावा. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. एका बाजूला श्रीकांत सावंत, पण शिरसटवाडी या टीमच्या माध्यमातून सलामीचं पहिलं षटक सूरज आलाय गोलंदाजीसाठी. पहिला बॉल पहिल्याच बॉलवरती इम्प्रेस केलंय बॉलर सूरजने. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. पहिला बॉल निर्धाव आलाय. धाव संख्या जरी कमी असेल तरी देखील सुरुवात मात्र दमदार पाहायला मिळते.
सूरजच्या गोलंदाजीवरती चांगला स्ट्रोक लगावलाय श्रीकांत सावंतच्या बॅटमधून. दर्जेदार स्ट्रोक, बॉल सीमारेषा पार,
ही स्क्रीन फक्त कट कर.
चौकार आलाय. चार धावा आल्यात. संघाच्या धावसंख्येचं खातं ओपन होताना आपल्याला पाहायला मिळतंय. पंचवीस धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना श्रीकांत सावंत पहिल्या षटकामध्ये आक्रमण करत असताना
पहिला डॉट नंतर फोर ना.
चार धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. या बॉलवरती घोषांकित स्वरूपाची एक सिंगल आले. सिंगलच्या सहाय्याने या ठिकाणी धावफलकामध्ये वाढ होते. पाच धावा इथे सूरज मस्के पाटील त्याचबरोबर सचिन मस्के पाटील यांचा वाढदिवस सोहळा व्यासपीठावरती संपन्न होत आहे. श्री चिंचेश्वर स्पोर्ट त्याचबरोबर संपूर्ण त्यांचा मित्रपरिवार या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सूरज मस्के पाटील पैलवान त्याचबरोबर सचिन मस्के पाटील यांचा वाढदिवस सोहळा आज या स्पर्धेच्या माध्यमातून संपन्न होत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी कॅमेराच्या समोर कोणी उभं राहू नका प्लीज, आपल्याला विनंती असेल.
त्या कॅमेराला काय झालं? हे उभं
नवीन फलंदाज अजित मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. पाच धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. अजित पाटोळे एक धाव कंप्लीट केली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, परंतु चांगली फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. दोन धावा इथे अंकित केल्या गेल्या. संघाची धावसंख्या सात या आकड्यावरती जाऊन पोहोचते. सात धावा धावफलकावरती लागल्या गेल्या.
झेड दाब. कोण आले?
त्याचबरोबर अखंड शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन आणि माऊली तालीम जाधववाडी या टीमच्या माध्यमातून पैलवान सचिन मस्के पाटील साहेबांचा केक कटिंग या ठिकाणी केला जातो व्यासपीठावरती. अखंड शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन, माऊली तालीम जाधववाडी, अंकुश जाधव साहेब आणि त्यांचा संपूर्ण संघ आणि यांच्याच वतीनं या ठिकाणी पैलवान सचिनजी मस्के पाटील साहेबांचा केक कटिंग सोहळा या ठिकाणी आपण पाहतोय. पुन्हा एकदा सचिनजी मस्के साहेबांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. आज त्यांच्यावरती प्रेम करणारे करोड ता-, कराड तालुका असेल, शाहूवाडी तालुका असेल, बत्तीस शिराळा या अनेक परिसरामध्ये दोस्तीच्या दुनियेतील एक राजा माणूस पैलवान सचिनजी मस्के पाटील साहेब आणि त्यांचाच वाढदिवस सोहळा अखंड शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन आणि माऊली तालीम जाधववाडी यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. संपूर्ण मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा केक कटिंग सोहळा आपणाला व्यासपीठावरती पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या ठिकाणी सागरजी थोरात, त्याचबरोबर अभिजित पाटील, अक्षय पाटील यांच्या वतीनं पैलवान सचिन मस्के दादा पाटील यांना या ठिकाणी वाढदिवसानिमित्त बॅट सप्रेम भेट देण्यात येत आहे. सागर थोरात वाकुर्डे, अभिजित दादा पाटील औंढी आणि अक्षयजी पाटील पुनवत या तिन्ही मित्रांच्या वतीनं या ठिकाणी पैलवान सचिन मस्के पाटील यांना वाढदिवसानिमित्त एक खास गिफ्ट, ज्या क्रिकेटची आवड पैलवान सचिन मस्के पाटील यांनी जपलेली आहे, ज्या क्रिकेटच्या साठी सचिन मस्के पाटील साहेबांनी महत्त्वाचं सहकार्य केलेलं आहे, त्याच सचिन मस्के साहेबांना या ठिकाणी वाढदिवसानिमित्त बर्थडे गिफ्ट अर्थातच बॅट या ठिकाणी दिली जाते.
सागरजी थोरात वाकुर्डे, अभिजित पाटील औंढी आणि अक्षय पाटील पुनवत यांच्या वतीने या ठिकाणी सचिनजी मस्के पाटील साहेबांना बॅट सप्रेम देण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर वाकेश्वर स्पोर्ट वाकुर्डे बुद्रुक या टीमच्या माध्यमातून या ठिकाणी वाढदिवसाचा केक कटिंग करून त्यांना शुभेच्छा आणि सदिच्छा भेट या ठिकाणी देण्यात येते. अठरा धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. टीम कोंडाईवाडी या टीमची धावसंख्या सध्याच्या घडीला अठरा वरती एक, एक पूर्णांक चार बॉलचा या ठिकाणी खेळ झालाय समाप्त. श्री वाकेश्वर स्पोर्ट वाकुर्डे बुद्रुक या टीमच्या माध्यमातून वाढदिवस सोहळा व्यासपीठावरती संपन्न होत आहे. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. सामना झालाय फिनिश आणि टीम कोंडाईवाडी या टीमनं या मॅच मध्ये विजय संपादन केलाय. चला योद्धा इलेव्हन संघानं क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. त्यांना विनंती असेल की आपण लवकरात लवकर या ठिकाणी क्षेत्ररक्षण सजवून घ्या. टीम योद्धा इलेव्हन सामनावीराचा किताब आपण या ठिकाणी देत आहोत. बॅटिंग करत असताना चांगली बॅटिंग ज्यांच्या रामावरती राहिली, दोन षटकार मारत ज्यांनी या सामन्यामध्ये महत्वाची भूमिका निभावली.